श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, देवउठनी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला शांतपणे बांधा. ही छोटीशी गोष्ट तुम्हाला इतकी धनसंपत्ती देईल की तुम्ही ते हाताळू शकणार नाही. देवी लक्ष्मी असे आशीर्वाद देईल की तुमचे संपूर्ण घर धन आणि समृद्धीने भरून जाईल आणि देवी अन्नपूर्णा कधीही तुमचे घर सोडणार नाही. हो मित्रांनो, पहा, देवउठनी एकादशी नावाप्रमाणेच याचा अर्थ असा आहे की या दिवशी देव जागे होतात आणि असे म्हटले जाते की देवांसोबतच प्रत्येक व्यक्तीचे भाग्यही जागृत होते. अढळ श्रद्धा आणि देवाप्रती अढळ भक्ती असलेल्या प्रत्येक व्यक्तीचा आत्माही जागृत होतो. हो मित्रांनो, पहा, आपल्या हिंदू सनातन धर्मात देवउठनी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. हिंदू सनातन धर्मात हा दिवस खूप पवित्र मानला जातो आणि वर्षातील सर्वात मोठी एकादशी देखील मानली जाते. हो मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की देवउठनी एकादशी येत आहे आणि देवउठनी एकादशीच्या दिवशी आपल्या शास्त्रांमध्ये काही उपाय सांगितले आहेत, जे जर खऱ्या मनाने आणि भक्तीने पाळले तर देवी लक्ष्मी नक्कीच तुमची हाक ऐकेल. पहा, जर तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रासलेले असाल, जर देवी लक्ष्मी तुमच्या घरी येत नसेल, पैसा येतो पण टिकत नाही, घरात सतत दुर्दैव आणि अशांतता असते आणि दररोज भांडणे भांडणे त्रास आणि वाद होतात, मग शेवटपर्यंत हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. देवउठनी एकादशीचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. हा तो दिवस आहे जेव्हा भगवान विष्णू त्यांच्या चार महिन्यांच्या योगिक झोपेतून जागे होतात आणि पृथ्वीवर पुन्हा एकदा जीवन समृद्धी आणि शुभ ऊर्जा येते. या दिवसाचे आणखीन एक खास वैशिष्ट्य म्हणजे जो कोणी या दिवशी भगवान विष्णू आणि आई तुळशीची मनापासून पूजा करतो त्यांचे सुप्त भाग्य जागृत होते. देवी लक्ष्मी त्यांच्या घरात कायमचे वास करू लागते. बरेच लोक दिवसभर पूजा करतात, उपवास करतात, कथा ऐकतात आणि पाणी पिण्यापासून दूर राहतात. परंतु फार कमी लोकांना माहिती आहे की जर या दिवशी तुळशी मातेजवळ एक अतिशय गुप्त उपाय केला तर दारिद्र्य, कर्ज, अशांतता आणि दुर्दैव दूर होते. हो मित्रांनो, हा उपाय सामान्यतः कोणत्याही शास्त्रात लिहिलेला नाही किंवा कोणत्याही मंदिरात उघडपणे उल्लेख केलेला नाही, कारण तो अवर्णन शक्तीचा उपाय आहे. म्हणजेच ती शक्ती जी आपल्या घरात अदृश्यपणे धन, आनंद आणि सौभाग्य आकर्षित करते. हो मित्रांनो, आजपर्यंत कोणत्याही शास्त्रात या उपायाचे वर्णन केलेले नाही. हा उपाय इतका गुप्त आहे की प्राचीन काळी फक्त काही खास संत आणि ज्ञानी पुरुषांना या उपायाबद्दल माहिती होती आणि त्यांनी हा उपाय फक्त त्यांच्या शिष्यांनाच सांगितला होता. म्हणून आज देवी लक्ष्मीने स्वतः तुम्हाला हा उपाय करण्यासाठी आणि हा उपाय ऐकण्यासाठी निवडले आहे. म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की हा छोटा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा.
कारण पहा मित्रांनो, या छोट्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त उपाय सांगणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या उपायाचे महत्त्व, त्या उपायाशी संबंधित नियम आणि त्या उपायाशी संबंधित खबरदारी याबद्दल सर्व काही कळेल. कारण पहा, देवउठनी एकादशी ही सामान्यतः एकादशी नाही. असे म्हटले जाते की या दिवशी आई तुळशीचा विवाह झाला होता आणि बाबा श्याम यांची जयंती देखील याच दिवशी साजरी केली जाते. म्हणून मित्रांनो, ही एकादशी खूप खास मानली जाते आणि आपल्या शास्त्रांमध्ये या एकादशीबद्दल अनेक कथा आणि श्रद्धा आहेत. पण आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो गरुड पुराणावर आधारित असेल. आता मित्रांनो, गरुड पुराण हे सामान्य ग्रंथ नाही. गरुड पुराणात तुम्हाला एखाद्या व्यक्तीच्या जीवनापासून मृत्यूपर्यंतच्या सर्व क्रियांचे संपूर्ण ज्ञान मिळू शकते. तर मित्रांनो, मी तुम्हाला हा उपाय कधी करायचा, कसा करायचा, कोणते नियम पाळायचे आणि कोणती खबरदारी घ्यायची हे सांगेन. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही शिकायला मिळेल. जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा सर्वप्रथम तुम्ही स्वतःला पूर्णपणे शुद्ध ठेवले पाहिजे. एकादशी हा एक पवित्र दिवस आहे, म्हणून या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारचे नातेसंबंध ठेवू नये. तुमचे मन शुद्ध ठेवा, तुमचे शरीर शुद्ध ठेवा आणि शुभ ब्रह्म मुहूर्तावर स्नान करून स्वतःला शुद्ध करा. जर तुम्ही या दिवशी उपवास करत असाल तर लक्षात ठेवा, तुम्ही अपशब्द वापरू नयेत, रागावू नयेत किंवा कोणालाही दुखावू नयेत. हे सर्व तुमच्या हृदय आणि मनाबद्दल आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की तुम्हाला उपाय कळेल, तुम्ही ते करून पाहालही, परंतु जर तुम्हाला उपायाशी संबंधित नियम, प्रक्रिया आणि खबरदारी समजली नाही तर ते उलटे पडू शकते आणि तुम्हाला फायदा होण्याऐवजी तुम्हाला अधिक फायदा होऊ शकतो आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होण्याऐवजी रागवू शकते. आता मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी योग्य वेळ ठरवणे सर्वात महत्त्वाचे आहे. दुसऱ्या शब्दात, जर सर्व काही वेळेवर केले तर त्याचा आपल्याला फायदा होतो. तर मी तुम्हाला सांगते की हा उपाय करण्यासाठी योग्य वेळ आणि देव उठाणी एकादशीची रात्र, ती रात्र जेव्हा भगवान विष्णू जागे होतात आणि एक दिव्य स्पंदन संपूर्ण विश्वास पसरते. याचा अर्थ असा की एक सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते आणि सकारात्मक ऊर्जा संपूर्ण विश्वात पसरते. मित्रांनो, का? कारण भगवान विष्णू हे सामान्य देव नाहीत आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की भगवान विष्णू हे देवी लक्ष्मीचे पती आहेत. तसेच मित्रांनो, जेव्हा भगवान विष्णू देव उठाणी एकादशीच्या रात्री जागे होतात तेव्हा एक दिव्य स्पंदन संपूर्ण विश्वात पसरते आणि या रात्री तुळशी मातेजवळ एक दिवा लावावा. पण लक्षात ठेवण्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा दिवा सामान्य नसावा. हा दिवा त्यात शुद्ध तूप असावे आणि जपमाळेच्या शब्दांसोबत थोडासा गूळ मिसळून तो पेटवावा.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गुरुजी काय म्हणत आहेत, दिव्यात गूळ कोण घालतो? तर मित्रांनो, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते की गूळ हा उपायाचा आत्मा आहे. हा उपाय करताना तुम्ही गुण, चांगुलपणाचा गुण वापरला पाहिजे, कारण त्याशिवाय हा उपाय यशस्वी होणार नाही. गुण हे गोडपणाचे प्रतीक आहे आणि जेव्हा तुम्ही ते तुळशीच्या झाडाला अर्पण करता तेव्हा तुम्ही तुमच्या जीवनात गोडपणा, समृद्धी आणि शुभतेचे आवाहन करता. प्रत्येक व्यक्तीला त्याचे जीवन गोड करायचे असते. प्रत्येक व्यक्तीला त्याचे जीवन यशस्वी करायचे असते. प्रत्येक व्यक्ती आपल्या घरात सतत प्रेम आणि सुसंवादाचे स्वप्न पाहते. एक सुसंवादी नातेसंबंध. आणि जेव्हा तुम्ही तुळशीच्या झाडाला हे अर्पण करता तेव्हा तुमच्या आयुष्यात चमत्कार घडू लागतात. आता या उपायाची मुख्य पद्धत काय आहे? या उपायाची मुख्य पद्धत जाणून घेणे सर्वात महत्त्वाचे आहे, कारण ही या उपायाची पहिली बाजू आहे. जेव्हा जेव्हा आपण कोणतीही पूजा करतो, कोणताही मंत्र जप करतो किंवा कोणताही हवन करतो तेव्हा ते विहित विधींनी केले जाते. जर आपण विहित विधींचे पालन केले नाही तर कोणतीही पूजा आपल्याला लाभ देणार नाही आणि कोणतीही पूजा यशस्वी होणार नाही. म्हणून मित्रांनो, या उपायाची मुख्य पद्धत ऐकणे खूप महत्त्वाचे आहे. देवउठनी एकादशीला तुम्ही सकाळी स्नान केले पाहिजे. तुम्ही जागे होताच तुम्ही स्नान करायला ह- जावे. त्यानंतर तुम्ही हे लक्षात ठेवावे की देवउठनी एकादशीला तुम्ही दोन प्रकारचे कपडे घालू शकता, पांढरे किंवा पिवळे. यापैकी एक कपडे निवडा आणि स्वच्छ आणि शुद्ध कपडे घाला. नंतर तुळशीच्या झाडाकडे जा. तुमच्या उजव्या हातात एक छोटा लाल कापसाचा धागा घ्या. हा कापसाचा धागा चमत्कार किंवा कृत्रिम नसावा, तर शुद्ध कापसाचा असावा. आता त्या धाग्याला गूळ, लवंग आणि पिवळा सुपारीचा एक छोटा तुकडा बांधा. जर तुम्हाला काही सापडले नाही तर तुम्ही फक्त गूळ, लवंग आणि पिवळी सुपारी वापरू शकता. पण लक्षात ठेवा, असे बरेच भक्त असतील ज्यांना पिवळी सुपारी सापडणार नाही, पण ते ठीक आहे. तुम्ही फक्त गूळ आणि लवंग देखील वापरू शकता, कारण या उपायासाठी हे पुरेसे आहे. आता ते तुमच्या डोक्यावरून सात वेळा हलक्या हाताने फिरवा आणि मानसिकरित्या जप करा. हे तुळशी माता, हे लक्ष्मीजी, माझ्या घरातून कमतरता, दुःख, कर्ज आणि दारिद्र्य दूर होऊ दे आणि तुमच्या आशीर्वादाने माझ्या आयुष्यात संपत्ती, आनंद आणि शांती वाहू दे. तुम्हाला फक्त एक कापसाचा धागा, गुळाचा तुकडा, लवंग आणि एक पिवळी सुपारी म्हणायची आहे. जर पिवळी सुपारी उपलब्ध नसेल तर तुम्ही फक्त गूळ आणि लवंग वापरू शकता. तुमच्या डोक्यावरून सात वेळा फिरवा आणि मी तुम्हाला जे सांगितले आहे ते म्हणा. यानंतर तो धागा शांतपणे तुळशीच्या झाडाच्या फांदीला बांधा.
कोणालाही न सांगता, कोणालाही देखावा न करता, फक्त खऱ्या भावनेने. बांधताना तुमच्या मनात कोणतेही नकारात्मक विचार येणार नाही याची खात्री करा आणि जर काही आले तर डोळे बंद करा आणि भगवान विष्णूचे नाव घ्या. ओम नमो नारायण हा मंत्र तुमचे मन स्थिर करेल. हे सर्व केल्यानंतर तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि तुळशी मातेला पाणी अर्पण करायचे आहे. जेव्हा तुम्ही पाणी अर्पण कराल तेव्हा नकारात्मकता हळूहळू तुमच्यापासून दूर जाऊ लागेल, नकारात्मकता निघून जाऊ लागेल. याचा अर्थ तुमचे मन खूप शुद्ध होईल, तुमचे मन खूप शांत होईल आणि तुम्हाला हळूहळू असे वाटेल की जीवनात सर्व काही ठीक होणार आहे. पहा, तुळशी मातेची ऊर्जा खूप सूक्ष्म आहे. तुळशी माता आपल्याला जीवनात पुढे जाण्याची प्रेरणा देते आणि आपल्या जीवनात संपत्ती, आनंद, शांती आणि समृद्धीचा मार्ग देखील उघडते. आपल्या शास्त्रामध्ये तुळशी मातेचे विशेष महत्त्व आहे. पहा, तुळशी मातेला देवी लक्ष्मीचे एक रूप देखील म्हटले जाते आणि असे म्हटले जाते की ज्या घरात तुळशी माता हिरवळीने भरलेली असते तिथे स्वतः देवी लक्ष्मी वास करते. तर मी तुम्हाला सांगते की तुळशी मातेची ऊर्जा आणि शक्ती खूप सूक्ष्म असते आणि ती तुमचे हेतू, तुमच्या भावना आणि तुमचे शब्द लगेच आत्मसात करते. म्हणून तुळशी मातेसमोर हात जोडून आणि खऱ्या मनाने जे काही मागते ते तुळशी माता लगेच ऐकते. आता पहा मित्रांनो, हा उपाय केवळ कृतीनेच नाही तर भावनेने काम करतो. पहा, जर आपले हृदय शुद्ध असेल आणि आपण खऱ्या श्रद्धेने उपाय केला तरच हा उपाय आपल्याला फायदा देईल. या उपायाचे सर्वात मोठे रहस्य म्हणजे ते तुमचे कर्मक्षेत्र शुद्ध करते. तुळशीच्या झाडाला बांधलेला लाल धागा तुमच्या जीवनातील अभावाची रेषा कापतो आणि त्यात असलेले गुण जीवनाची गोड रेषा सक्रिय करतात. मित्रांनो, म्हणूनच जे लोक भक्तीने हा उपाय करतात त्यांना असे दिसते की पुढील काही दिवसात अचानक त्यांच्या घरात पैसा येऊ लागतो, पैशाचे मार्ग उघडू लागतात, एखाद्या व्यक्तीचे कर्ज मोकळे होऊ लागते, जीवनात प्रगतीच्या नवीन संधी दिसू लागतात. आणि पहा मित्रांनो, म्हणूनच जे लोक खऱ्या श्रद्धेने हा उपाय करतात त्यांचे तुटलेले आणि विखुरलेले कुटुंब पुन्हा एकत्र येऊ लागतात. बघा, मी तुम्हाला सांगते की जर तुमच्या आयुष्यात जुन्या कर्जाचे पैसे परत येऊ लागले तर तुम्हाला समजेल की हा उपाय काम करू लागला आहे. जर रखडलेला व्यवसाय पुन्हा सुरू झाला तर समजून घ्या की तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला आहे. किंवा जर काही अपेक्षित नसलेले काम झाले तर ते कामही पूर्ण होते. मित्रांनो, हे केवळ देवी लक्ष्मीच्या कृपेमुळेच घडते, कारण जेव्हा हा धागा तुळशीला बांधला जातो तेव्हा हा धागा केवळ धागा राहत नाही, तो ऊर्जेचा पूल आणि एक माध्यम बनतो ज्याद्वारे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची दैवी कृपा तुमच्या घरात प्रवेश करेल.
बरेच लोक हा प्रश्न विचारतात की तो फक्त तुळशीलाच का बांधावा? तर समजून घ्या की तुळशी ही ती वनस्पती आहे जी सूर्य, चंद्र आणि वायू या तिन्ही शक्तींचा संगम आहे. तुळशी ही एक सामान्य वनस्पती नाही. तुळशी हे काही सामान्य झाड नाही. हो मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की ते दैवी ऊर्जा आकर्षित करते आणि आपल्या घरांसाठी तिचे सकारात्मक ऊर्जेमध्ये रूपांतर करते. जेव्हा तुम्ही तुळशीला स्पर्श करता तेव्हा तुम्ही फक्त पानालाच नव्हे तर पृथ्वी, आकाश आणि पाण्याच्या संगमाला स्पर्श करता. म्हणून जेव्हा त्यावर धागा बांधला जातो तेव्हा तो धागा तुमच्या जीवनातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. तो तुमच्या जीवनातील दुःख शोषून घेतो. तो तुमच्या जीवनातील वेदना शोषून घेतो. मित्रांनो, गूळ ही ऊर्जा गोड करतो. या उपायात लवंग का वापरली जाते? आता हा प्रश्न अनेकांच्या मनात येत असेल, कारण लवंग अग्नीचे प्रतीक आहे आणि अग्नीचा वापर सामान्यतः कोणालाही जाळण्यासाठी केला जातो. तर यातच नकारात्मकता जाळून टाकण्याची शक्ती आहे. जेव्हा तुळशी मातेला या तीन वस्तू गूळ, लाल धागा आणि लवंग अर्पण केले जातात तेव्हा ती तुमच्या घरात आनंद आणि संपत्तीच्या कायमच्या लहरी निर्माण करते. अनेकांना वाटेल की हा एक प्रकारचा तंत्रमंत्र आहे, हा एक प्रकारचा जादूटोणा आहे. पण मी तुम्हाला सांगते की हा उपाय तंत्र किंवा जादू नाही, तर शुद्ध भक्तीवर आधारित ऊर्जा आहे. आणि बरेच ज्योतिषी म्हणतात की जर हा उपाय प्रत्येक देवउठनी एकादशीला सलग तीन वर्षे केला तर व्यक्तीचे भाग्य पूर्णपणे बदलते. व्यक्तीला त्याच्या कर्माचे फळ मिळू लागते, त्याला त्याच्या कष्टाचे फळ आणि त्याच्या नशिबाचे फळ मिळू लागते. त्याच्या जीवनातून गरिबी दूर होते, त्याच्या पुढच्या पिढीसाठी समृद्धी कायम राहते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.